प्रसिद्ध अभिनेत्री gauahar khan वयाच्या 41व्या वर्षी पुन्हा आई बनणार आहे. लग्नानंतर 5 वर्षात गौहर खानने तिच्या चाहत्यांना दुसऱ्यांदा आनंदाची बातमी दिली आहे. स्वतः व्हिडिओ पोस्ट करत तिने आपली गर्भावस्था सार्वजनिक केली आहे. तिच्या या व्हिडिओनंतर तिचे चाहते आणि फिल्म इंडस्ट्रीतल्या अनेकांनी तिला शुभेच्छा दिल्यात. गौहर खान आणि तिचे पती सईद दरबार यांच्या दुसऱ्या मुलाचं स्वागत करण्यासाठी सज्ज झाले आहेत. या जोडप्याने लग्न डिसेंबर 2020 मध्ये केलं होतं. त्यानंतर 10 मे 2022ला त्यांना पहिलं अपत्य झालं. त्याचं नाव त्यांनी जेहान दरबार ठेवलं आहे. आता दुसऱ्यांदा गौहर आणि जैद पालक होणार आहे. या दोघांनी एक व्हिडिओ शेअर करत ही माहिती सार्वजनिक केली आहे. चाहते आणि इंडस्ट्रीतील जवळच्या लोकांनी कमेंट सेक्शनमध्ये त्यांच्यावर प्रेमाचा वर्षाव केलाय. अभिनेत्री गौहर खानने एक व्हिडिओ शेअर केला. बेबी बम्प दाखवत या जोडप्याने एकत्र पोज दिली आहे. गौहर खानने व्हिडिओला एका नोटसह कॅप्शन दिलंय, बिस्मिल्ला, तुमच्या प्रार्थना आणि प्रेमाची गरज आहे. प्रेम पसरवा आणि जगाला तुमच्या तालावर नाचायला लावा. गौहर खान आणि जैद दरबार यांनी त्यांच्या दुसऱ्या मुलाची आनंदाची बातमी शेअर करताच चाहत्यांनी कमेंट सेक्शनमध्ये प्रेम, आशीर्वाद आणि हृदयस्पर्शी इमोजींचा वर्षाव केलाय. या जोडप्याला हा नवीन अध्याय सुरू करताना पाहून त्यांना किती भावनिक आणि आनंद झाला आहे हे अनेकांनी व्यक्त केलंय. एका चाहत्यांनी लिहिलंय, तुम्ही दोघेही कपल गोड आहात आणि बाळ क्रमांक 2ला भेटण्यासाठी आम्ही उत्सुक आहोत. त्यांच्या मित्रांनीही त्यांच्यावर प्रेमाचा वर्षाव केलाय. 10 मे 2023 रोजी त्यांनी पहिल्या मुलाला जन्म दिला होता. आता वयाच्या 41व्या वर्षी गौहर पुन्हा आई होण्यास सज्ज झाली आहे. कामाच्या बाबतीत बोलायचं झालं तर गौहर खान शेवटची 2021 मध्ये आपल्या 14 फेरे चित्रपटात दिसली होती. ही अभिनेत्री फौजी 2 आणि लवली लोलामध्ये दिसणार आहे. गौहर सोशल मीडियावर खूप सक्रिय आहे आणि तिच्या चाहत्यांसोबत फोटो आणि व्हिडिओ शेअर करताना दिसते.